सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक. आणि त्यात आपण कालची जी गोष्ट सुरुवात केलेली आहे तिचं नाव आहे लढा. तर कालच्या भागात आपण बघितलं की एमिलिन, डॉक्टर पँकहर्स्ट हे सगळेजणं मिळून आता स्त्रियांना मतदान हक्क मिळावा म्हणून प्रयत्न करणार आहेत. तर सेफ्रजेट चळवळ सुरू करता येईल असं डॉक्टर पँकहर्स्टने एमिलिनला सांगितलं आणि त्यासाठी एमिलिननं दुकान बंद केलं. आता पुढे बघूया. सेफ्रजेट चळवळ चालवणाऱ्या स्त्रियांनी तिला त्यांच्या चळवळीत ओढलं, पण एमिलिनला त्या व्यासपीठाची आणि भाषणाची धास्ती वाटायची. मी इतर कामं करीन, पण ते भाषण नको गं बाई, असं ती म्हणायची. पण त्या सगळ्यांनी तिला वारंवार व्यासपीठावर उभं केलं. मग तिची भीती गेली. शिवाय डॉक्टर पँकहर्स्ट होतेच मदतीला. आता ती अगदी आत्मविश्वासानं बोलू लागली आणि या धडपडीला थोडं यश आलं. म्हणजे 1894मध्ये स्त्रियांना काउंटी काउन्सिलच्या उमेदवारांच्या निवडणुकीच्या वेळी मत देण्याचा हक्क मिळाला. काउंटी काउन्सिल म्हणजे स्वतःच्या गावातील रस्ते, दिवे, पाणी इत्यादीची व्यवस्था बघणारं काउन्सिल. पण ती म्हणाली, हेही नसे थोडके, आता पुढचं पाऊल टाकायचं. इसवी सन 1894 ते 1900 या काळात इंग्लंडमध्ये बेकारीचा गंभीर प्रश्न उभा राहिला. तेव्हा एमिलिनने आणि तिच्या मैत्रिणींनी रेस्टॉरंटमधून, सदन घरातून अन्न गोळा केलं आणि त्याचं शिस्तशीर वाटप केलं. रोज जवळजवळ 2000 लोकांना अन्न वाटप होत असे. हे कार्य जवळजवळ 2.5 वर्ष चाललं. तेव्हा तिच्या मनात आलं, खरं म्हणजे सरकारने सुद्धा या कामाकडे लक्ष दिलं पाहिजे. याबद्दल पार्लमेंटमध्ये आवाज उठवला गेला पाहिजे. म्हणजे पार्लमेंटमध्ये स्त्री प्रतिनिधी गेल्या पाहिजे. त्यासाठी स्त्रियांना मताधिकार हे पाहिजेतच. तिच्या लक्षात आलं, शिक्षिकांना शिक्षकापेक्षा पगार कमी मिळतो, काम मात्र जास्त असतं. शिवाय अनेक अभ्यासक्रमात स्त्रियांना प्रवेशच नाही. या अन्यायाविरुद्ध पार्लमेंटमध्ये आवाज उठवायला हवा. त्यासाठी स्त्री प्रतिनिधी हवी आणि स्त्रियांना मतदानाचा अधिकार हवा. सर्व प्रश्न फिरून फिरून त्या एका मुद्द्यावरच येऊन अडत होते. स्त्रियांना मतदानाचा अधिकार हवा.
सन 1898 एमिलीनची मोठी मुलगी क्रिस्ताबेल 17 वर्षाची झाली. तिला व्यापक जगाची ओळख व्हावी म्हणून जिनिव्हाला नॉर्मा या एमिलीनच्या बालमैत्रिणीकडे पाठवायचं असं ठरवलं. त्याबदली नॉर्माची मुलगी एमिलीनकडे राहायला येणार असंही ठरलं. ही अदलाबदल वर्षभरापुरतीच होती, पण नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच होतं. एमिलीन आणि ख्रिस नॉर्माकडे पोचल्या. खाऊन पिऊन जरा आराम केल्यावर नॉर्मानं एमिलीनला म्हटलं, ही बघ, तुझ्या नावे एक तार आली आहे. तारेतील मजकूर होता, लवकर घरी ये, मला बरं नाही, डॉक्टर पँकहर्स्ट. एमिलीन ताबडतोब निघाली. लंडनच्या गाडीत तिच्या शेजारचा प्रवासी वर्तमानपत्र वाचत होता. त्या ठळक काळ्या चौकटीत बातमी छापली होती, डॉक्टर पँकहर्स्ट यांचं निधन. एमिलीनला काही सुचेना. तिला भोवळ आली. लोकांनी तिला सावरली. कशी बशी ती घरी पोचली. घरात नातेवाईकांची, शेजाऱ्यांची गर्दी, थरथरत्या उभ्या असलेल्या मुली, तिला काही सुचेना. मेंदूला जणू सुन्नता आली. सगळंच एकदम अनपेक्षित घडलं. तिचा आधारच गेला. पण स्तब्ध बसून चालणार नव्हतं. जवळ फार पैसाही नव्हता. लहान मुलं. मग तिनं म्युनिसिपाल्टीत जन्ममृत्यूचे रजिस्टर लिहिणाऱ्या कारकुनाची नोकरी पत्करली. पगार सुरू झाला. थोडी उसंत मिळाली. एमिलीनने आता WSPU म्हणजे women's social and political union अशी संस्था स्थापन केली. तिच्यामार्फत लोकजागृतीसाठी सभा घेतल्या. स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे हे निक्षून सांगितलं आणि तिला एक आनंदाची बातमी मिळाली. 12 मे 1905 रोजी बेनफोर्ड स्लॅक हे सदस्य स्त्रियांच्या हक्कांसंबंधी पार्लमेंटमध्ये बिल मांडायला तयार झाले. सर्वत्र चैतन्याची लहर पसरली. 12 मे या दिवशी साऱ्या जणी पार्लमेंटकडे निघाल्या. साऱ्या जणी उत्साहात बोलत होत्या. हाऊस ऑफ कॉमन्सकडे जाणारे सर्व रस्ते आणि पार्लमेंटचा परिसर स्त्रियांनी व्यापून गेला होता. आज 12 मे, आज बिलाचं पहिलं वाचन होणार म्हणून साऱ्या खुशीत होत्या. पण बराच वेळ झाला, काहीच बातमी मिळेना. बघता बघता लोक पार्लमेंटमधून बाहेर पडू लागली. त्यापैकी एका गृहस्थाला स्त्रियांनी बिलाबद्दल विचारलं. उत्तर मिळालं की इतर बिलाच्या वाचनात इतका वेळ गेला की स्त्री मतदान हक्काचं बिल वाचताच आलं नाही. यावर पँखर्सबाई म्हणाल्या, हे सारं नाटक आहे, आता आपल्याला रस्त्यावर उतरून भांडायला लागेल.
यानंतर WSPU संस्थेने निवडणुकीच्या प्रत्येक उमेदवाराला स्त्री हक्कासंबंधी प्रश्न विचारण्याचं ठरवलं. त्याची सुरुवात एमिलीनच्या मुलीने म्हणजे ख्रिस्ताबेलनेच केली. एक उमेदवार निवडणुकीसाठी आपली मतं मांडत होता. तिथं त्याची आणि ख्रिसची चांगलीच जुंपली. ख्रिस्ताबेल म्हणाली, ए सिल्व्हिया, चल, आज लिबरल पक्षाची सभा आहे, आपण जाऊया, चल लवकर, भाषण सुरू झालं वाटतं. पुरुष उमेदवार म्हणाला, माझ्या बंधू भगिनींनो, आमचा पक्ष लिबरल आहे, म्हणजे उदारमतवादी, संकुचित वृत्तीचा नाही, उदारपणे हक्क देणार आहे. आम्हाला निवडून दिलं तर आम्ही तुम्हाला तुमचे हक्क देऊ. ख्रिस्ताबेलनं विचारलं, अहो महाशय, तुमचा पक्ष स्त्रियांना मतदानाचा हक्क देईल का? सांगा सांगा. विचार करावा लागेल. नाही नाही, स्पष्ट काय ते सांगा, हो की नाही? पक्षप्रमुखांना विचारावं लागेल. म्हणजे तुमची आश्वासनं खोटी आहेत, आम्ही तुमचा निषेध करतो. सर्व स्त्रिया निषेध करू लागल्या. लिबरल पक्षाचा निषेध असो, आम्हाला मताधिकार द्या, मताधिकार द्या. ख्रिस्ताबेल म्हणाली, मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, ते आपल्याला खोटी आश्वासनं देत आहेत. त्यांची धोरणं अनुदार आहेत, मागासलेली आहेत, प्रतिगामी आहेत. तेव्हा यापुढे प्रत्येक सभेत जाऊन हाच प्रश्न विचारायचा, स्त्रियांच्या हक्काचा प्रश्न मांडणार का? नाही तर आपण त्यांचा निषेध करायचा. पोलिसांनी ख्रिस्ताबेलला अटक केली, पण पँखर्स्टबाईंनी दंड भरून तिची सुटका केली. तेव्हा ख्रिस्त म्हणाली, आई, तू जर हे पैसे माझ्या सुटकेसाठी भरणार असशील तर मी कधीही घरी येणार नाही. मला असंच लढायचं आहे, तुझ्यासारखंच, स्त्रियांच्या हक्कासाठी. एमिलीन अभिमानानं म्हणाली, अगदी माझी लेक शोभतेस बरं. एमिलीनला तिच्या मुलीचा खूप अभिमान वाटला. अगदी तिच्या पावलांवर पाऊल टाकून चालली होती ती. आता सेफ्रेजेट चळवळीला नवीन दिशा मिळाली. कोणतीही राजकीय सभा असो, स्त्रिया तेथे जात, वक्त्यांवर प्रश्नांचा भडीमार करत. अपेक्षित उत्तर आलं नाही तर सभा उधळून टाकत. सन 1906 लिबरल पक्ष सत्तेवर आला. पार्लमेंट भरताना सुरुवातीला राजाचं भाषण होणार होतं. बाहेर चौकात स्त्रिया जमल्या. मतदानाचा अधिकार द्या अशा घोषणा सुरू झाल्या. पण प्रतिसाद शून्य.
मग एमिलीननं ठरवलं, आपल्याला मँचेस्टरपेक्षा लंडनला येऊनच लढलं पाहिजे. त्यावेळी एडवर्ड पॅथिक लॉरेन्स आणि त्यांची पत्नी देवासारखे तिच्या मदतीला धावून आले. त्यांच्या मदतीनं लंडनमध्ये सेफ्रेजेटची शाखा सुरू झाली. पूर्ण वेळची कार्यकर्ती म्हणून त्यांनी एमिलीनला मानधन सुरू केलं. आता ती लढायला निश्चिंत झाली. मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. उद्या आपण ह्याचा पुढचा भाग बघणार आहोत. बघा, ज्या इंग्लंडने आपल्या भारतावरती इतकी वर्ष राज्य केलं, त्या इंग्लंडमध्ये स्त्रियांची कशी हालत होती. त्यांना साधा मताधिकार पण मिळवण्यासाठी किती झगडावं लागलं होतं. तर आता ह्या लढ्याला पुढे काय वळण मिळतं आहे ते आपण उद्या बघूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.